नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे यांचा 12 डिसेंबर रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. परभणी शहरातील धारोड रोहिणी बुद्ध विहार येथे भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष व्ही व्ही वाघमारे यांचा वाढदिवस बौद्ध महासभेच्या वतीने साजरा करण्यात आला. प्रथम भगवान तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर केक कापून सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ नेते BS Sahajrao, DI Potphode, DP Tompe, Ananda Bhirje, Vaibhav, doctor Kurhe, GS Dhule sir, PL Wankhede, Sadashivrao Gaikwad, MM Bharne, Sable Saheb, Zodpe sir, SS Salve, Babasaheb Dhabale, PN Bahadure, Shivaji Wahule, MM Bare, doctor Atul Vairat, PM Waghmare, Maske, Toke, Pramod Ambhore, Dilip Bankar, Patil, Sonone, Engade आदी उपस्थित होते.
आपण बोलताना बाबा हे गुण सांगितलेला आहे प्रत्येका.
एक मिनिट सर, एक एक घ्या, गडबड करू नका.
जवळून घ्या. घेतला का?
हां.
चला, बाजूला व्हा. घ्या, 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 फोटो.
एक मिनिट. हां.
झालं का? घ्या, घ्या, तुमचं घ्या.
हात सर, हात खाली करा. हां.
ओके.
सामान अग्रवाल यार, नंतर आपण देऊ ना.
हा, आता आमचं घ्या. फोटो. हा, आता मला हार घालताना फोटो घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा थांबा.
हा वाढदिवसाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश मूळ आहे माझा किंवा सर्वजणाच्या भेटी गाठी आणि एकत्र विचार यावे, मूळ मुद्दा हा आहे. वाढदिवस मला बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळही करता आला असता, पण ते न करता प्रत्येकाचं तोंड गोड व्हावं या मूळ उद्देशानं मी हा वाढदिवस ठेवत असतो.
आपण तर भेटतो कुठंतरी जय भीम, कुणाला वेळ नाही कुणाच्या जवळ झाला किंवा बसायला. या निमित्तानं मी वाढदिवस ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो साहेबांनी म्हणले बुवा या ठिकाणी 5 वर्षाचं जे कार्य केलं, तर मी एकच समजतो की जो पद स्वीकारलंय त्या पदाला त्यांनी योग्य तो न्याय द्यावा, ही माझी विशेष बाब आहे. किंवा आपण पद गुंतवून विनाकारण त्या पदाचा अवमान करणं हे योग्य दिसत नाही. म्हणून ते मी शक्यतोपर्यंत ते पदाला न्याय मिळावा असं माझं मत आहे. आणि यानंतर आपण माझ्या इथं बोलवण्या आलात त्याबद्दल आपलं सर्वांचा आभार मानतो आणि जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष आयुष्यमान व्ही व्ही वाघमारे यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आणि त्यांना आपल्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलो. या प्रसंगी वाघमारे साहेबाला उदंड आयुष्य लाभो आणि त्या आयुष्यामध्ये त्यांनी धम्माच्या कामाबद्दल आग्रही होऊन काम करावं अशा प्रकारची त्यांच्याकडून अपेक्षा केली तर मला वाटतं ती अयोग्य ठरणार नाही. अशा पद्धतीनं वाघमारे साहेबांना मी लाख लाख शुभेच्छा, लाख लाख त्यांचं म्हणजे अभिनंदन या प्रसंगी करतो. आणि मला एकट्याला बोलण्याची संधी दिली याच्यामध्ये मी आपल्याला सांगितले की अनेक पैलूमध्ये वाघमारे साहेबांचा उल्लेख हे करणं क्रमप्राप्त आहे. कारण माझ्या आता त्यांचा आणि माझा परिचय गेल्या म्हणजे 10, 12, 15 वर्षापासून तरी निदान त्यांचा आणि माझा परिचय आहे. त्यांची एकंदर समाजामध्ये वावरण्याची जी त्यांची पद्धत आहे ते थोडे मर्जीने थोडे तापट आहेत, म्हणजे त्यांना आगाव कोणाचं काही सहन होत नाही आणि तो मला वाटतं सर्वात चांगला गुण आहे तो. नाही तर आजकाल आपण पाहतो बोलणाऱ्याची संख्या खूप वाढलेली आहे सध्या, खूप म्हणजे त्याची म्हणजे गिनती करायला कोणाला ठेवलं तर ते म्हणजे कंटाळा यायला आता किती गिनती करू, म्हणजे इतकी मोठी ही संख्या बोलणाऱ्यांची आहे. त्या मानानं ऐकणाऱ्याची संख्या कमी आहे.
माझा असा उद्देश, बोलण्याचा उद्देश हा आहे की आजकाल लोक बोलण्यामध्ये जास्त पटायत आहेत, पण काय बोलावं, कसं बोलावं, कुणाबद्दल बोलावं याच्याबद्दल मात्र त्यांच्या एकंदर या त्यांच्या मनोगतामध्ये हे ऐकायला मिळत नाही. आपण सर्वजण एका संस्थेच्या माध्यमातून, जिला आपण बौद्ध महासभा असं म्हणतो, त्या संस्थेमध्ये काम करणारी जी मंडळी आहे त्या मंडळीवर आपोआपच, अनायसे नाही, आपोआपच त्यांच्यावर या संस्थेला वाढवण्याची जबाबदारी आहे असं माझं असं स्वतःचं मत आहे. तर बौद्ध महासभेच्या बाबतीत जर आपण विचार केला तर बाबासाहेबांनी ही संस्था स्थापण्याच्या पाठीमागचा त्यांचा जो हेतू होता तो हेतू मला वाटतं माझ्यासह आपण सर्वांनी चिंतन करून तो योग्य आहे का कसं हे पाहावं. अलीकडं धर्माच्या बाबतीत आपण आम्ही आपल्या सर्वांच्या जे चांगल्या रीतीनं त्या धर्माचं काम करतात त्याच्याबद्दल बोलायची काही आवश्यकता नाही. पण आजची जी परिस्थिती आहे, माझ्यासारख्या एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्याला हे ते बरोबर चित्र वाटत नाही. कारण बाबासाहेबांनी ज्या उद्देशानं ही बौद्ध महासभा स्थापन केली आणि त्यांची अशी अपेक्षा होती की माझा समाज हा गुलामगिरीच्या पलीकडचा हा गुलाम, या समाजामध्ये जागृती आणावी, धर्माबद्दल त्यांच्याविषयी प्रेम निर्माण करावं, अशा प्रकारचा उद्देश हा बाबासाहेबांचा होता. नुसती बौद्ध महासभा नाही तर राजकारणामध्ये सुद्धा, राजकीय जीवनामध्ये समाजाचा काय वाटा असला पाहिजे हे देखील बाबासाहेबांनी एक पक्ष आपणाला दिला आहे. या पक्षाची काय वाट लागली? माझं स्पष्ट मत आहे, पक्षाचा झेंडा, तो झेंडा काही आता दिसत नाही म्हणून बरोबर त्याच्यावर काही लिहायला नाही, झेंड्यावर काही लिहिलेलं नसावं. पण कोणा सांगा, कोण ऐकत आहे? मी सांगितलं पहिल्यांदाच काही ऐकणाऱ्याची संख्या कमी आहे, परंतु जे आहे मी त्यांचं अभिनंदन करेन की मी हे बौद्ध महासभेच्या एकंदर वाटचालीमध्ये आपण सर्वजण ज्या हिरिरीनं काम करता ते निश्चितच कौतुकास्पद आहे. पण त्याही पुढे माझी एक अपेक्षा आहे की मला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून एक विचारानं, एका विचाराने, एका दिलानं याविषयी ही संस्था कशा पद्धतीनं वाढेल याच्या आपण सातत्यानं विचार करणं काळाची गरज आज निर्माण झालेली आहे. आज धम्माचं मला वाटतं आमचे सरचिटणीस पोटफुले साहेब, मी त्यांचं भाषण फार मी कान देऊन ऐकत असतो, पण ते आज का बोलले नाही हे मला ते गूढ आहे की काय असं मला बोलायला पाहिजे. दोन शब्द कोणी बोलायला पाहिजे. आणि समाज हा बोलका बोलका झाला आहे की नाही, समाज बोलका झाला, खूप काहीच बोलणारे लोक, पण त्याप्रमाणे वागणारे लोक निर्माण करणं आज काळाची गरज आहे. त्या संस्थेला मानणारे लोक यांची संख्या वाढली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर या जिल्ह्यात काम झालं, काम आहे, काम नाही म्हणून मला म्हणायचं नाही, काम नाही असं नाही, काम आहे, पण ते थोडं त्याला गती आली पाहिजे. त्या गती देण्याचं काम आपण प्रत्येकानं कोणी कोणा कोणा कोणत्या तरी पदावर आहे. काम करण्यासाठी मला वाटते पदाची गरजच असते असं काही नाही. काम पद नसलं तरी काम करणं हे महत्त्वाचं आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी वाटचाली बाबासाहेबांच्या जे काही विचार होते त्याचे त्याच्याप्रमाणे आपण बरंच काही हे केलं आहे, म्हणजे प्रगती झालेली आहे. पण या प्रगतीसोबतच आपल्या खूप परिवर्तन झालं आहे, पण ते या परिवर्तनाशिवाय आपलं मनाचं परिवर्तन होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. की अशी अशी माणसं आपण या बौद्ध धर्मामध्ये आपण समाविष्ट करून घ्यावीत आणि बाबासाहेबांचं हे जे कल्पना होती या धर्माविषयी ती आपणच काम करून ती सिद्ध करावी अशा प्रकारचं माझं मत आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.